दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणावरून आरोप प्रत्यारोप सुरू झाले. तसंच पाच वर्षात दिशा सालियनच्या आत्महत्येची दिशा बदललेली आहे का असाही प्रश्न आता उपस्थित होताना दिसतोय. कारण दिशाच्या वडिलांनी हायकोर्टात याचिका दाखल करत तिची हत्या झाल्याचा आरोप केलाय. दरम्यान याच दिशाच्या वडिलांनी बावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी दिशानं आत्महत्या केल्याचं सांगितलं होतं. बघूयात. पाच वर्षात दिशाच्या आत्महत्येची बदलली दिशा. आत्महत्येच्या दाव्यापासून हत्येच्या आरोपांपर्यंत प्रवास. आरोप करणाऱ्यांपासून बाजू घेणारेही बदलले. आठ जून दोन हजार वीस दिशा सालियानचा इमारतीच्या चौदाव्या मजल्यावरून पडून मृत्यू. अभिनेता सुशांत सिंह राजपूतची मॅनेजर असलेल्या दिशा सालियानचा मालाडमधील इमारतीच्या चौदाव्या माळ्यावरून पडून मृत्यू झाला. त्यानंतर अवघ्या सहा दिवसानंतर सुशांत सिंह राजपूत यांना आत्महत्या केली. ही दोन्ही प्रकरणं एकमेकांशी संबंधित असल्याचा आरोप पहिल्यांदा नारायण राणे आणि नितेश राणे यांनी केला होता. नारायण राणे, नितेश राणे वगळता अख्खं जग दिशा सालियाननं आत्महत्या केल्याचं सांगत होतं. त्यावेळी आदित्य ठाकरेंचं नाव घेऊ नये असा फोन तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी केल्याचा दावा नारायण राणेंनी केला होता.
मला माननीय Maharashtra चे मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांचा दोनदा फोन आला की आपण सुशांत आणि दिशाच्या केसबद्दल बोलू नका, एक मंत्र्याची गाडी होती असं बोलू नका. तर मी बोललो असं का बोलायचं नाही, आम्ही लोकप्रतिनिधी आहे. नाही, तुम्हाला पण मुलं आहेत, आम-, तुम्ही असं काय करू नका. मात्र हे वाक्य माझ्या स्टेटमेंटमधून वगळलेलं आहे. ही आजची केस राजकीय हेतूने प्रेरित होऊन मुद्दामून आमच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करतायत.
नारायण राणेंच्या या दाव्यावर नितेश राणे आजही ठाम आहे. उद्धव ठाकरेंनी त्यावेळी दबाव आणल्याच्या दाव्यावर आजही नितेश राणे ठाम आहे.
तो उद्धव जी को अगर लगता है हम लोग सब लोग पॉलिटिकल आरोप कर रहे हैं, तो फिर उन्होंने राणे साहब को क्यों फोन करके फोन किया और बोला कि मेरे आ, बेटे को बचाओ इसमें? खुद नारायण राणे साहब को फोन किया था, दो एक नहीं दो बार किया था. आपको भी दो बेटे हैं, मेरे बेटे से कुछ हुआ रहेगा गलती तो उनको बचा लो आप. पूछिए राणे साहब को, राणे साहब ने ऑन रिकॉर्ड कहा है.
Uddhav Thackeray तेव्हाही हे राजकीय द्वेषातून केलेले आरोप असल्याचं म्हणत होते. आजही Uddhav Thackeray त्याच दाव्यावर ठाम आहे.
आमच्या घराण्याच्या सहा सात पिढ्या जनतेसमोर आहेत, त्याच्यामुळे ह्या विषयात काही तथ्य नाही आहे. दूर दूर तक कोई असं ज्याला म्हणतो तसं काही दुरान्वयाने सुद्धा संबंध नाही. पण जर का राजकारण ह्या वाईट बाजूला न्यायचं असेल तर मग मात्र सगळ्यांचीच पंचायत होईल, कारण खोट्याचं जर का तुम्ही नायटा करणार असाल तर ते तुमच्यावरती बा-, बुमरँग होऊ शकेल, हेच या लोकांना मी सांगू इच्छितो.
महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी त्यावेळी नारायण राणेंनी केलेले आरोप हे बिनबुडाचे असल्याचा दावा केला होता.
सातत्याने समाज माध्यमांजवळ आपल्याकडे कोणतेही पुरावे नसताना बदनामकारक वक्तव्य करणं हे निश्चितच निंदनीय आहे आणि याची दखल राज्य महिला आयोगाने घेतली.
आता रुपाली चाकणकर या महाविकास आघाडीच्या घटक नाहीत, त्यामुळे आताही त्या त्यांच्या दोन हजार वीसच्या दाव्यावर ठाम आहेत का याबाबत साशंकता आहे. पण दोन हजार वीस मध्ये दिशा सालियनचा मृत्यू ही आत्महत्याचं सांगत होते. दोन हजार वीस मध्ये दिशाचे वडील काय म्हणाले होते तेही ऐका.
तभी अपने घर पे ही थी और उसका सब क्लोज फ्रेंड उसके साथ था।
अपने ही घर पे थी वो भी, सब क्लोज फ्रेंड ही है और वो शादी होने वाला।
बचपन से लोग एक साथ में फ्रेंड्स थे, वो लोग ही थे, दूसरा कोई नहीं था।
जिस तरह से बातें कर रहे हो पूरी तरह से गलत है।
सब गलत है, सब गलत। हाथ जोड़ के विनती करती हूँ क्योंकि सब कुछ दिया, बार बार स्टेटमेंट दिया हमने, सब पुलिस इंक्वायरी कब सब हो गया था। हमें भी, हम भी कुछ करेगा तो सब आपकी जिम्मेदारी है।
हम तो बोलते हैं आप आप लोग जियो और हम, हमें जीने दो।
आदित्य ठाकरे आणि इतर यांनी दिशा सालियन हिचा सामूहिक बलात्कार करून तिची हत्या केली आणि मग ते तो गुन्हा लपवण्यासाठी पोलिसांच्या मदतीने खोटा रिपोर्ट तयार केला की ती सुसाईड होता, आत्महत्या होती. यांच्यावर कारवाई करण्यात यावी, यांच्यावर एफ आय आर नोंद करण्यात यावा. जे दोषी पोलीस अधिकारी आहेत ज्यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, खोट्या रिपोर्ट तयार केल्या, त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांच्यावर पण कारवाई करण्यात यावी. आणि हे जे आरोपी आहे यांना कस्टडीमध्ये घेण्यात यावं, यांचं narco test, brain mapping test, lie detector test अशा सगळ्या टेस्ट करण्यात याव्या.
दिशाच्या मृत्यूबाबत पाच वर्षांपूर्वी नारायण राणे आणि निलेश राणे वगळता अनेकांनी आपापली भूमिका आणि दावे बदलले. हे बदललेले दावे तेव्हा सोयीनुसार होते की आत्ताची भूमिका सोयीनुसार आहे याची चर्चा देशभरात सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.